नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Bhari Disas R. गाण्याचं नाव आहे Bhari Disas R. तर या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की ह्या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Mahesh Umbarsada, Sakshi Pagi आणि Sakshi Dongare. प्रोड्युसर आहे निलेश शेलका, लिरिक्स आहे निलेश शेलका, सिंगर आहे यतीन वाढाण आणि संजना रावते. म्युझिक आहे कौशिक वाडे, डायरेक्टर आहे Rupesh Barad, special thanks Kailas Kaura, videography आहे एम झेड. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं एन आर एस म्युझिक या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याची अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.